शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कोल्हापुरातील दोन्ही जागेवर दावा कोल्हापुरातून विजय देवणे आणि माजी आमदार संजय बाबा घाटगे इच्छुक कोल्हापुरातले विद्यमान दोन्ही खासदार लोकांच्या संपर्कात नसल्याने लोकांची नाराजी दोन्ही खासदारांचा येत्या निवडणुकीत पराभव होणारच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवार यांची प्रतिक्रिया मंगळवार दिनांक आठ फेब्रुवारी पासून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर कोल्हापुरातील प्रलंबित प्रश्नांवर घेणार जनता दरबार विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब दिनांक आठ रोजी कोल्हापूरला येत आहेत आणि त्या जनता दरबारामध्ये आम्ही तुमच्या माध्यमातून तुम जे कोल्हापुरातील काही लोकांचे प्रलंबित प्रश्न आहेत की अनेक वेळा ते फिऱ्या मारतायत जिल्हाधिकारी कार्यालयात दरबारात जात आहेत आणि तिथं स्टुटणीच्या नावाखाली आणि वेगवेगळ्या नावाखाली फक्त तिथं चालतं त्यांना न्याय मिळत नाही अशा लोकांनी आमच्या जनता दरबारामध्ये त्यांनी यावं त्यांना न्याय देण्याचं प्रामाणिकपणे आम्ही काम करणार आहोत त्याचप्रमाणे अनेक प्रलंबित प्रश्न ह्या कोल्हापुरात आहेत की तिथं न्याय कोल्हापूरला मिळत नाही आहे कोट्यवधी रुपये इथं आले म्हणतात कोल्हापुरामध्ये पण पर गेले कुठं कुणाचा विकास झाला कोल्हापुरात विकास कुठं झालेला दिसत नाहीये मग शंभर कोटी रस्ते असून देत सिप्यारमधले करप्शन असू दे मोठ्या प्रमाणात तर तुमच्या अंबाबाई मंदिरातल्या साड्या चोरीचं प्रकरण असून दे अनेक प्रकरण असे आहेत बाळूबा इथं चोरी झालेली प्रकरण आहेत हा तुम्ही तुमच्या माध्यमात आम्ही आमच्या माध्यमात प्रयत्न करतोय न्याय मिळत नाही कोल्हापुरात आपल्याला पर। तो का मिळत नाही ही जबाबदारी शासनाची आहे पण तू एकामेगा लागेबंदी असल्यानंतर राजकारणासाठी कुणाला दुखवायचं नाही न्याय द्यायचा नाही कुणाला अशा पद्धती हा कोल्हापूर महाराष्ट्रात काम चाललेलं आहे आणि म्हणून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी अंबादास दानवे साहेबांना सगळ्या महाराष्ट्रात जनता दरबार घ्या आणि जनता दरबार जाऊन जनतेची गार्मेंट काय ती ऐका त्याला न्याय देण्यासाठी त्यांनी आपल्या त्यांनी आदेश दिल्याप्रमाणे आठ तारखेला को कोल्हापूरात येत आहेत एक दोन तीन तासाने कार्यक्रम असतो परंतु जी लोक आहेत ते सगळ्यांचं स्वागत केलं जाईल त्यानंतर आम्हाला जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन आम्ही करून प्रत्येक प्रशासकीय कार्यालयामध्ये जाऊन ज्यांचं प्रामाणिक काम आहे ज्यांचं कायदेशीर काम आहे त्यांना न्याय द्यायचं काम आम्ही शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे लोकांच्या आम्ही पदाधिकारी आम्ही करणार आहोत चांगल्या पद्धतीने तयार झालो आहे आणि आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रात चांगल्या संख्येने आमचे खासदार येणारच आहेत आणि इथले दोन्ही खासदार आता विद्यमान आहेत ते पराभूत हे नक्की होणार आहेत आणि उद्धव साहेब जे आम्हाला खासदार देतील दोन्ही खासदार आमची विजय होतील याची आम्हाला खात्री आहे काय नाही कल्पना नाही अजून मला काय राज्यसभेसंदर्भात काय नाही आम्ही आता जी, जा ना जी नावं ना दिले ते सुनील मोदी साहेबांनी तुम्हाला सांगितले ती नावं आम्ही त्यांना प्रयत्न केलेली आहे खूप सोपं आता इथं जिंकून येण्याचं कारण एकंदरीत सगळं कारभार ह्या दोन्ही आता विद्यमान खासदार बघितलं तर प्रचंड नाराज आहे तुमच्या माध्यमात बघितलं तुम्ही ग्राउंड रिपोर्टला जाऊ तुम्ही लेवलला रिपोर्ट घ्यायला लोक काही लोक म्हणतात आम्ही बघितलंच नाही आम्हाला दिसले नाही कोण आहेत खासदार माहीत नाही ते दुर्दैव आहे कोल्हापूरचं म्हणून प्रत्येकाला वाटतं की इथं आता ही निवडणूक दोन्ही ठिकाणी सोपी आहे सोपी असल्या कारणानं भाजपची यंत्रणुस खळबळूळ जागी झालेली आहे वारंवार त्याची लोकं येत आहेत वारंवार प्रयत्न करत आहेत काही प्रयत्न किती प्रयत्न केले भाजपच्या नेतृत्वाने तरीही तुम्हाला जो काही उपयोग होणार नाही दोन्ही खासदारीतले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे देतील तेच दोन निवडून येतील आम्ही आमच्या वतीने दोन नावं आम्ही दिलेली आहेत की दोन नावं आम्हाला सांगितलं निश्चित शिवसेने असायचं आमची भूमिका आम्ही मांडलेली आहे परंतु आमची भूमिका काय असणार आहे आमची इच्छा काय असणार आहे ह्याच्यावरच शिवसेना चालत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मातो आज चालतील आम्ही विजय एक नाव ते सुचवलं होतं संजय बाबांचं नाव सुचवलं होतं तिसरं उमेदवार स्वतः इच्छुक होते आणि त्यांचं नाव सुचवलं होतं आम्ही सगळ्यांची तिघाने नाव सुचवली आम्ही मात्र निष्ठावंत आम्ही दोघांना द्या असं आम्ही मागणी केलेली आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर